आई. आई म्हणजे केवळ घरातील माया नाही, तर गावदेवी, माहूरची रेणुका, तुळजाभवानी, कोल्हापूरची अंबाबाई, सप्तशृंगी माता, जीवदानी, एकविरा अशी संपूर्ण महाराष्ट्रभरची श्रद्धास्थाने आहेत. या मातांच्या आराधनेतून आपल्याला धैर्य, संरक्षण, न्याय आणि प्रेम मिळतं. आज समाजात दुष्काळ, बलात्कार, गर्भहत्या, हुंडाबळी, अंधश्रद्धा अशा अनेक समस्या आहेत. या संकटावर मात करण्यासाठी आणि माणुसकी जपण्यासाठी आपण देवीला हाक मारतो. ही कविता म्हणजे भक्ती आणि सामाजिक जागृतीचा संगम आहे. नक्की कविता शेवटपर्यंत ऐका. कवितेचे नाव आहे धावून ये तू आई, धावून ये तू आई.
धावून ये तू आई, धावून ये तू आई, संकट आले आम्हावरी, धावून ये तू आमची गावची गावदेवी आई. दुष्काळाशी लढतोय माझा शेतकरी भाई, धावून ये तू आई, तुळजापूरची तुळजाभवानी आई. स्त्रियांना संरक्षण दे तू आई, बलात्काराला संपून टाक तू आई, पाठीमागची भिंत बनून उभी राहा तू आई, कोल्हापूरची महालक्ष्मी अंबाबाई. गर्भातील कलीला जन्माला येऊ दे आई, तिलाही जग पाहू दे आई, गर्भहत्या थांबू दे आई, धावून ये तू आई, माहूरची रेणुका आई. हुंडा प्रथा बंद होऊ दे आई, हुंडा प्रथा बंद होऊ दे आई, अंधश्रद्धा दूर निघून जाऊ दे आई, भक्तांना या तारण्यासाठी धावून ये तू आई, मुंबईची मुंबादेवी आई. माणुसकीचा गोंधळ मांडला गोंधळाला येतो आई, माणुसकीचा गोंधळ मांडला गोंधळाला येतो आई, सद्भावना घेऊन ये तू आई, वणी नाशिकची सप्तशृंगी आई, वणी नाशिकची सप्तशृंगी आई. मुलांनी आई वडिलांना आयुष्यभर सांभाळू दे बाई, मुलांनी आई वडिलांना आयुष्यभर सांभाळू दे बाई, प्रेम जीवाला घेऊन ये तू आई, विरारची जीवदानी आई, प्रेम जीवाला घेऊन ये तू आई, विरारची जीवदानी आई. ओढ लावी भेटीची जीवी, ओढ लावी भेटीची जीवी, जाती पाती नष्ट करून ये आई, एकात्मतेचा संदेश घेऊन ये तू आई, कारलेची एकविरा आई, कारलेची एकविरा आई. धन्यवाद.
समाजातील विविध प्रश्न मांडणारी ही कविता आवडली असेल तर कवितेला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.